सोमवारी बांगलादेशामध्ये एकूणच निर्माण झालेली राजकीय परिस्थिती आणि तिथं सुरू असलेली अराजकता लक्षात घेत भारत सरकारच्या वतीनं आज सर्वपक्षीय एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी एक प्रश्न विचारला, बांगलादेशातील घटनांमागे परकीय हात होता का? राहुल गांधींचा हा कल पाकिस्तान आणि चीनकडे होता असं म्हटलं जाऊ लागलं. एकूणच बांगलादेशातील हिंसाचारामागं अमेरिकेची गुप्तहेर संघटना सीआयए आणि चीन यांचा हात असल्याचं उघड दिसत असताना भारताच्या लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी सर्वपक्षीय बैठकीत प्रश्न विचारला, त्यामुळे जरा आश्चर्य व्यक्त होत आहे. काय आहे एकूण सगळं हे प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. सध्या बांगलादेशात हे जे काय सुरू आहे त्याची तयारी गेले दोन वर्षांपासून सुरू असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. दोन हजार तेवीस ला वकार उज जमान यांच्या शेख हसीना यांनी लष्कर प्रमुखपदी नेमलं. त्याचवेळी भारतातल्या राजनैतिक वर्तुळानं शेख हसीना यांना वकार उज जमान यांच्या चीन धार्जिण्या धोरणाविषयी इशारा दिला होता. पण आपल्याला दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवण्यात मुळातच रस नाही, त्यामुळे आपण उपलब्ध पर्यायानुसार वकार उज जमान यांना लष्कर प्रमुखपदी नेमल्याचा खुलासा शेख हसीना यांनी भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांशी बोलताना केला होता. परंतु याच वकार उज जमान यांनी शेख हसीनांना तोंडावर पंचेचाळीस मिनिटात bangladesh सोडून जायला सांगितलं होतं. शेख हसीना चीनच्या दौऱ्यावर गेल्या होत्या. तिस्ता पाणी वाटप करार तसंच बांगलादेशातील प्रकल्पांना आर्थिक मदत हा विषय त्यांच्या चर्चेचा होता. परंतु चीननं त्यांच्या विस्तारवादी धोरणानुसार शेख हसीना यांच्यावर जाचक अटी लादल्यानं त्या चीन दौरा अर्धवट सोडून परत आल्या. भारताबरोबर त्यांनी तिस्ता पाणी वाटप करार केला, याचा चीनला राग आला होता. त्यानंतरच बांगलादेशात आरक्षण विरोधी आंदोलनाचा आगडोंब उसळला आणि त्यात शेख हसीना यांचा राजकीय बळी गेला. दरम्यानच्या काळात अमेरिकेचे वरिष्ठ अधिकारी डोनाल्ड लू यांचा bangladesh दौरा झाला होता, जिथं व्हिक्टोरिया न्यूलँड आणि डोनाल्ड लू जातात तिथं अरब स्प्रिंग सारखी क्रांती होते, याचा प्रत्यय बांगलादेशात देखील आला. लोकशाहीवादी नेत्या शेख हसीना देशातून निघून गेल्या. बांगलादेशात आता जमाते इस्लामी आणि bangladesh नॅशनलिस्ट पार्टी यांच्या प्रभावाखालचं सरकार काम करणार आहे. मग भले त्या सरकारला सल्ला देण्याचं काम मोहम्मद युनुस यांच्यासारखे नोबेल विजेते अर्थशास्त्रज्ञ करणार असतील तरी सत्तेची सूत्र इस्लामी कट्टरवाद्यांच्याच हाती राहणार आहेत.
या सगळ्या धोकादायक बाबी उघडपणे आंतरराष्ट्रीय माध्यमांमधून बाहेर आल्या असताना राहुल गांधींनी मात्र केंद्र सरकारला सर्वपक्षीय बैठकीत प्रश्न विचारलाय, बांगलादेशातल्या घटनांमागे परकीय हात होता का? त्यावेळी त्यांच्या डोळ्यासमोर सी ए ए आणि एन आर सी विरोधातलं फसलेलं आंदोलन होतं का, हा देखील प्रश्न आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.